मागासवर्गीय महामंडळ कर्ज प्रकरणे राष्ट्रीयकृत बँकेने अडवणूक केल्यास आमच्याशी संपर्क साधा. विश्वास मोहिते. मागासवर्गीय अनेक महामंडळे आहेत, परंतु काही राष्ट्रीयकृत बँका युवकांना व्यवसाय निर्मिती किंवा व्यवसाय वाढ करण्यासाठी केलेल्या कर्जाबाबत मागासवर्गीय महामंडळ यांनी मंजूर केलेली कर्ज प्रकरणे देण्यास टाळाटाळ करतात, असे आवाहन मागासवर्गीय महामंडळ कर्ज वितरण तक्रार निवारण समितीचे अध्यक्ष विश्वास मोहिते यांनी केले आहे. यावेळी विश्वास मोहिते बोलताना म्हणाले की, आज देशात बेरोजगारी मोठ्या प्रमाणात आहे. तरुणांना व्यवसाय करण्याची संधी आहे. यासाठी मागासवर्गीय महामंडळाकडून कर्ज प्रकरणे मंजूर करून ती बँकेकडे वर्ग केली जातात, परंतु बँका अशी कर्ज प्रकरणे देण्यास टाळाटाळ करत असतात. अशावेळी ज्या बँका कर्ज देत नसतील त्यांनी आमच्याशी संपर्क साधा. आक्रोश न्यूजसाठी प्रतिनिधी सचिन सरतापे, म्हसवड.
कर्ज मंजुरी केली जाते आणि ते कर्ज राष्ट्रीयकृत बँकांकडे वर्ग केले जाते. मात्र काही राष्ट्रीयकृत बँकांकडून हे वितरण करत असताना त्या अर्जदाराला वेठीस धरण्याच्या उद्देशानं टाळाटाळ केली जाते आणि या कर्ज वितरणामध्ये अडचणी निर्माण केल्या जातात. या विषयामध्ये आम्ही सक्रिय आहोत. नुकतीच आमची महाराष्ट्र राज्याच्या समितीची बैठक झाली. यामध्ये या राष्ट्रीयकृत बँकांच्या विरोधात भूमिका घेणं, त्याचबरोबर ज्या बँका अडवणूक करतील त्या बँकांवरती कारवाईबाबत सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि सहकार मंत्री यांना भेटून आपण यापुढे निवेदन देऊन संबंधित दोषी बँकांवरती कारवाईची मागणी करणार आहे. यासाठी आम्ही राज्यस्तरावरती समिती स्थापन केलेली आहे. त्याचबरोबर जिल्हास्तरीय समित्या, विभागवार समित्या, तालुकास्तरीय समित्या स्थापन केलेल्या आहेत. ज्यांना या समितीमध्ये कार्यरत व्हायचं आहे किंवा सहभागी व्हायचं आहे त्यांनी मी संस्थापक अध्यक्ष विश्वास मोहिते, मोबाईल नंबर 9763201056, मोबाईल नंबर पुन्हा एकदा या निमित्तानं मी सांगतो, 9763201056 या मोबाईलवरती संपर्क साधावा. जे राष्ट्रीयकृत बँकेतील अधिकारी कर्ज प्रकरण वितरणामध्ये अडवणूक करतील त्यांच्यावरती कारवाई संदर्भात नक्कीच भविष्यामध्ये आक्रमक असा लढा उभा केला जाईल, एवढंच सांगतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत, जय संविधान.